राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर होत असलेल्या आरोपांमुळे राज्याचे राजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. या प्रकरणात जयकुमार गोरे निदर्शक असून यांच्यावर होणारे आरोप बिनबुडाचे असल्याचा दावा करत माण तालुक्यातील भाजपच्या महिला पदाधिकारी आक्रमक झालेल्या दिसून येत आहेत. जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाच्या कार्यकाळात 20 लाख घरकुलांना मान्यता याच्यासह माण तालुक्यातील अनेक विकास कामे केले असल्याने ते असे कृत्य करूच शकत नाहीत असे म्हणत महिलांनी प्रसारमाध्यमांसमोर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आज महिला दिनाच्या दिवशी आम्ही सर्व महिला एका महिलेच्या विरोधात निवेदन द्यायला आलोय, ही फार खेदाची गोष्ट वाटते. आज आपले मंत्री, ग्रामविकास मंत्री जयाभाऊ यांच्या विरोधात एका महिलेने खूप गलिच्छ प्रकारे त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप अगदी खालच्या स्तराला जाऊन हा प्रकार केला आहे. ॲक्च्युली ही महिला एकटी नाही असं वाटतं आणि हिच्या मागे जे कोणी आहेत त्यांचा शोध पोलीस यंत्रणेने घ्यावा. जी व्यक्ती तालुक्याचा दुष्काळ पुसण्यासाठी अतोनात प्रयत्न करते, दिवस रात्र प्रयत्न करते, अशा व्यक्तीवर हे अशा प्रकारचा आरोप करणं, ज्या दुष्काळी भागाचा कलंक पुसणं आणि दुष्काळ हटवणं तालुक्यातला, म्हणजे महिलांना होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी हा माणूस रात्रंदिवस धडपडतोय आणि अशा व्यक्तीवर अशा गलिच्छ प्रकारचं राजकारण करू नये असं वाटतं आम्हा सगळ्या महिलांना. आम्हा महिलांसाठी भाऊंनी खूप आमदार असताना खूप काही केलेलं आहे आणि प्रत्येक महिलेला भाऊंबद्दल आदरच आहे आणि आदराचीच वागणूक मिळते.
आज आपण बघतोय की कित्येक दिवस आपले मंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती आरोप केले जात आहेत आणि ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने आरोप केले जात आहेत. म्हणजे आज जागतिक महिला दिन आणि या दिवशी एका महिलेचं समर्थन करण्याचा दिवस असतो, पण एक महिला ह्या दिवसाचा आणि स्वतःच्या महिला असण्याचा जर गैरवापर करत असेल तर सगळ्या महिला तिच्या चुकीसाठी उभा राहणार आहेत. याच व्यतिरिक्त जर ती खरी असती तर आम्ही तिच्या बाजूने असतो, पण एवढ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे नक्कीच तिची चूक आहे आणि त्याचा आम्ही महिला कधीच समर्थन करणार नाही आणि त्या महिलेचा चौकशी करावी आणि भाऊंना या निर्दोषातून मुक्त करावं. आणि जे ग्रामविकास मंत्री आत्ता आपण बघतोय की ज्यांनी 20 लाख घरकुल मंजूर केली आणि गरिबांना छत दिलं, असे प्रत्येकाचे कैवारी जे आहेत ग्रामविकास मंत्री, तसेच आमदार असताना त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. त्या महिलांसाठी त्यांनी एवढं काम केलं, प्रत्येक महिलेला ते आदराने वागवतात आणि अशा मंत्र्याबद्दल जर एखादी महिला चुकीचं वक्तव्य करत असेल तर आम्ही त्या महिलेचा जाहीर निषेध करतो.
मी सौ स्मिता प्रशांत वायदंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य. तसं पाहायला गेलं तर 2016चा हा विषय आहे. आज पुन्हा एकदा भाऊंच्यावर षडयंत्र म्हणून हा पुन्हा एकदा विषय समोर आलेला आहे. आज महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही सर्व महिलांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. जयकुमार गोरेभाऊ हे आमचे नेते आहेत आणि त्या माणसानं नेहमीच महिलांना सन्मानाचं आणि आदरणुकीचं असंच महिलांना वागणूक दिलेली आहे. जो नेता महिलांसाठी आदर निर्माण करतो तो नेता असा खालच्या पातळीला जाऊन असं वागू शकत नाही. त्या कार्यदक्ष नेत्यानं आम्हा सर्वांचा माण तालुक्याचा आणि खटाव तालुक्याचा पूर्ण विकास करून हा 50,000ंनी निवडून आलेला आमचा हा नेता आमच्यासाठी एक अभिमानाचं स्थान आहे. आकाशात गरुड झेप घेणारा आमचा नेता आज अशा पद्धतीनं षडयंत्र करून त्यांना वाईट प्रवृत्तीनं खाली खेचण्याचा जो प्रकार सुरू आहे त्या महिलेचा आम्ही सर्व महिला निषेध करत आहोत आणि येणाऱ्या 4 दिवसांच्या होळीत त्या तशा प्रवृत्तींचं दहन आम्ही सर्व महिला.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला अमर पवार, नगरसेविका, नगरपंचायत दहिवडी. आमचे आदरणीय आमदार व महाराष्ट्र राज्याचे मंत्री, ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री असलेले आमचे जयाभाऊ जयकुमार गोरेभाऊ यांच्याविषयी काही दिवसापासून आक्षेपार्ह विषय समोर येत आहेत. त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत सर्व महिलांच्या वतीने आणि आम्हाला ते मान्य नाही आहे. आणि त्यासाठी आम्ही आज पोलीस स्टेशनमध्ये तपास, पोलिसांनी योग्य दिशेने तपास करावा यासाठी निवेदन दिली आहे. तरी पोलिसांनी याचा योग्य दिशेने तपास करावा ही विनंती. आणि आमच्या आज मानवासियांचे, मान जनतेचे आमचे जयाभाऊ त्यांच्यावर असलेले हे अन्याय आम्हाला सहन होणार नाहीत.
दहिवडी नगरसेविका. मी काही दिवसापासून जे आमचे जयाभाऊ जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री यांच्याविरुद्ध एक महिला एक आक्षेपार्ह काहीतरी बोलून त्यांचा बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज महिला दिनाचे औचित्य साधून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये याचं निवेदन दिलेलं आहे. याचा योग्य तो तपास पोलिसांनी करावा आणि योग्य न्यायनिवाडा करावा असा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन विनंती करतो आहोत.
विद्यार्थ्यांनो, नीट, JEE, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.